बटाटा परफेक्ट पण लागला नाही बटाटा. कसा आहे बटाटा? हा हा खोटं बोलाय नाही. ही बघा कसा नारळ सोडला, इतीन सोडला, इतीन कसा निघाला एक. तर हाय गाईस, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो इकडं खालती, तिथून तिथून वाड्याचं पाणी लय फास्ट यायला लागले, तिकडे बघायला जायचं. जातात मसाला वैरण पण टाकायचं आहे. लवकर लवकर जाऊया. आपलं ब्लॉगचं टायमिंग असते बरोबर नऊ वाजता, तर बरोबर नऊ वाजता आपला ब्लॉग असतोय ना, चॅनलवर अपलोड होत असतोय, नक्कीच बघत जावा. ब्लॉग खूप मजेशीर असतोय. तर चला जाऊया खाली, तेव्हा पाणी खूप फास्ट यायला लागले, तिकडे जायचं आपल्याला. चला जायचं आपल्याला खाली, तर लवकर कंड जायचं आहे खाली. शेळ्यांपासून चालले की शेळ्या लगेच ओरडायला चालू करते, त्यामुळे दण टाकायला लागते बघा. वैरण टाकले खाल्ल्याशिवाय सारखं त्यासनी पोट भरत सारखं वैरण टाकल्याशिवाय पण आपल्याकडे बघतच असते. मग काय करायचं, सगळ्यांनाच टाकायचं. पहिले त्यांचं ओढून घेतलं बाई शान, आणि मग त्यांना वैरण टाकायला लागते. चला त्यासनी टाकून जाऊया आपण डायरेक्ट आता खालीच. वैरण बिरण तर टाकून लागले लागले बघा खायला. अहो किती जरी टाकले तरी काय संपतंय हो, काय राहत नाही. चला जाऊया डायरेक्ट आता वाड्याकडे, तिकडे पाणी लय लोटायला. तर मित्रांनो आपण चाललोय वाड्याकडे बघा, तिथे तिकडं वाडा आहे, तिथनं जायचं आहे. पाण्याचा वाडा बेडा आहे, तिथनं पाणी बिणी खूप सारं आले, तिकडे जायचं आहे. चला मित्रांनो, हे बघा इथं आपण पोचलोय. सगळे इथं झाले गचपान वाड्यापाशी. बघा सगळा ऊस बीस लावलाय कडनं. बघा इथं आहे बघा, या इथंच आहे बघा वाडा. पाणी बिणी खूप सारं आले, ते बघूया चला. मित्रांनो इथं पोचलेलो आणि इथं बघा सगळी झाडं सीताफळाची, सगळी सीताफळ लकडलीत बघा. आणि इथं बघा पाणी, बघा पाणी, सगळं पाणी साठलं इथं वाड्यातनी. बघ सीताफळी झाडं आहे ती खूप सारं इथं. मला जाऊतो मी इकडे जाऊन अजून. ऊस बीस लय आला हो इथं, ऊस बीस आला नाही लावलाय. हे बघा आपल्याला सीताफळ पण नाही. इकडं पाऊस यायला लागलाय लय जोरात, मोठा लाट पाऊस पण यायला लागलाय आणि सीताफळ पण न्यायची. तर चला तोडूया आपण. इथली काय सीताफळ काय गावलं नाहीत, फक्त ऊस ऊस घेतला बघा खायला इथला. मित्रांनो इकडं वरण आलाय बघा, इकडं वडा इकडं असंच गेलाय तिकडं. आपण बघणार आहे आता तिकडं जाऊन बटाट्याचा वेल. तुम्ही बघितलं चल का होतं, तुम्हाला जाऊतो चला. बटाट्याचा वेल आला एक तिथं, लय उंच गेलाय, त्याला बटाटे पण लागायला लागले, ते पण बघायचं आपल्याला. चला तर मित्रांनो तिकडं जाण्याआधी आपण जाणार आहे विहिरीहून. तिथं विहिरीत विहिरीकडे बघायचं, विहीर पण बघून जायला. तिकडे डायरेक्ट जाणार आता तिकडं, पहिलं जायचं आहे विहिरीकडं आणि नंतर जायचं तिथं बटाट्याचा वेल आहे, वेल ते बघायला जायचं आहे. ते चला त्या आल्या बघा विहीर, कशा विहीर. हा हा वेळ आहे बाबा, पाणी जरा खाली गेलोय. दिसला आम्हाला झोपाळा म्हणून बसलोय बघा झोपाळा मस्त पैकी. या लागलेलो खालनं विहिरीपाशी बांधला आम्ही लिंबा झाडाला झोपाळा. तुम्ही जर परवा दिवसाचा ब्लॉग बघितला असेल तर त्यात तुम्हाला दिसला असेल झोपाळा बांधताना आम्ही. तर सीताफळ तोडलेली खिशात घातली ना, ती घराकडे ठेवून येऊया आणि मग जाऊया डायरेक्ट तिकडं. सीताफळ तर इथं ठेवलेली, चला जाऊया आपण. पाऊस यायला लागला हो, सगळा पाऊस यायला लागला सारखा. तर मित्रांनो इथे एक नारळ झाड होतं, ते नारळ काढायचं आपण, या नारळ पाडायचं सगळं खाली, सगळं नाही एक दोन काढायचं आपल्याला खाण्यासाठीच. तर चला नारळ पाडूया, नारळ पाडायला. आणि ते दगड सगळी दगड जाणार. एक नारळ तर पडला बघा तिथला, दोन होतं तिथे, एक पडलाय खाली, एक पडला आता आणि एक पाडायचा आपल्याला. तर मित्रांनो एक नारळ गावला इथला, काढलाय नारळ, तर चुक फोडून खायचं आपल्याला. चला तर इथं जवळ आहे बघ भोपळ्या हे जा बटाट्याचा वेल कसा येईल, याला सगळी लागते वरती बटाटे, याला जी बटाटे येते मी कधी पाहिलं पण नसते तसली बटाटे येते यालाच. कापतीच बघा इथे डायरेक्टच. शे टेक्निक. हा हा सगळा आता नारळ तसा सोलायचा खायला इथं बसून. नारळ झाला बघा सगळा सोल ओके मध्ये. आता डायरेक्ट फोडायचा आपण आणि खायचं खोबरं बसून. हे बघा कसा नारळ सोडला, येतीन सोडला येतीन कसा निघाला एक नंबर. आता खायचा बघा आपण हे नारळ. मित्रांनो बघा नारळ फोडून झालाय मस्तपैकी, आता आपल्याला खायचं आहे. मित्रांनो इथं लागलोय बाबा बसून मस्तपैकी खोबरं खायला. तर चला तुम्हाला दाखवतो आता बटाट्याचा वेल, त्याला बटाटे पण लागले. हे बघा इथं आहे बटाट्याचा वेल, कसा वेल ह्यो आहे का नाही टॉपचा. तो बटाट लागले बघ, हे बटाट लागले मधीच, तो बटाट लागले मस्तपैकी. असं येल आहे बघा ह्यो. बटाट्याचा वेल असतो तर का तर तो बटाट्याचा वेल असतो. आता मी तुम्हाला दावलेलं आहे, त्याला बटाटे पण लागले, ती पण खायला असते चांगली, तर असे जरा असे घट्ट असतात त्यामुळे लगेच शिजत नसतात ती बटाटे आहेत तसलीच. मित्रांनो दावतो तुम्हाला बटाटा, हे बघा बटाटा कसा आहे जवळ जवळ असा इथे लागलाय बघा बटाटा, परफेक्ट पण लागलाय नाही बटाटा, कसा आहे बटाटा. हा हा खोटं बोलाय नाही. चला मित्रांनो हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जर ब्लॉग आवडला तर चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण अशाच नवीन पार्ट सोबत पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.